आता नारळ फोडायचा कार्यक्रम चालू आहे.
हाय, कसे आहात सगळे? तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर अ, दिवाळी जवळ आली आणि फटाके दुपार मुलांना सुट्टी लागली आहे, तर फटाक्यांचा आवाज बघा केवढा आहे. अ, आणि मला तुम्हाला एक सांगायची आहे गोष्ट, खूप आनंद होतोय मला सांगताना. तर आता वाजलेले आहेत अ, चार साडेचार आणि एक दोन तीन तासाने, दोन तीन तास नाही म्हणता येणार, एक दीड दोन तासानेच होणार. अ, आमच्या सगळ्यांसाठी एक खूप मोठं सरप्राईज आहे. आणि अ, तुम्हाला थंबनेलवरून समजलं असेल की सरप्राईज आहे, पण काय ते मी अजून रिव्हील नाही केलेलं आहे. खूप मोठं सरप्राईज आहे आणि अ, आज धनतेरस आहे, तर आजच्या दिवशी खूप मोठी लक्ष्मी, अ, म्हणजे मी नाहीच आता सांगत आहे, तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी थोड्या वेळाने जेव्हा आता जा म्हणजे आम्ही निघणार आहोत सगळे, तर अ, थोडंसं रेडी वगैरे होतो आणि मग तिकडे जाऊन तुम्हाला दाखवते की काय सरप्राईज आहे. सो व्लॉग स्किप अजिबात करू नका आणि शेवटपर्यंत नक्की बघा. चला माझ्यासोबत. काळोख झाला आणि निघालोय आम्ही आत्ता. सो आता आम्ही निघालोय आणि अ, तुम्ही पण एक्सायटेड आहात का आमचं सरप्राईज बघायला? खूप मोठा आणि खूप भारी सरप्राईज आहे. तर व्लॉग कंटिन्यू ठेवा, अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता आपण जाऊया. सो चला तुम्ही पण माझ्यासोबत. तर एक्सायटेड आहात ना तुम्ही सरप्राईज बघायला? तर चला let's go.
पाच तुकडे, पाच तुकडे
ये.
फोडू दे तिथं.
फोडा फोडा फोडा.
बोल. आता ते कुठेतरी लाव, तुळशीतच लाव वहिनी. इथं कुठे लावायचं? त्याच्यावर तो फोड. आचमयानि तीन वेळा पाणी दे. केशवाय नमः, नारायणाय नमः. नारायणाय शुभ पुण्यतिथौ म्हणायचं. काश्यप गोत्राय, तुमचं नाव, शर्मणा अहम मम व्यवहारे व्यवसाये यशकीर्ती प्राप्त्यर्थम यंत्रदेवता पूजन करिष्ये. या ताटलीमध्ये पाणी नाही.
आपले व्हिडिओ चालू असतात.
झालं.
घातळच का रे हे? लाईट बंद कर रे.
तर आता तुम्हाला सरप्राईज दाखवते. तर फायनली हे बघा, हे आहे आमचं सरप्राईज. आणि ही लक्ष्मी आलेली आहे आज आमच्या घरी एवढी मोठी. पुन्हा एकदा अजून एक आहे, सो पुन्हा एक अजून एक आलेली आहे. आणि तिकडे पूजा वगैरे चालू आहे, हार घालणं चालू आहे, जस्ट आणलेली आहे. आणि मला असं वाटलं की तुम्हाला आमचं हे घरातलं मोठं सरप्राईज तुमच्यासोबत पण शेअर करावं. तर तुम्हाला दाखवते आता पूर्ण सगळं. आता पूजा वगैरे चालू आहे. सो व्लॉग स्टार्ट ठेवा, स्किप नका करू. आपण सगळ्यांना विचारू तुम्हाला कसं वाटतं आज वगैरे, पण थोड्या वेळाने विचारू कारण सध्या आता पूजा चालू आहे. सो चला.
तेव्हा जमल नाही तर पुरी. आंब्याचा एक डाळा या बाजूला बांध, एक मागच्या बाजूला बांध.
आणि इकडे पाव
सर्व स्वस्ति ब्रह्मा स्वस्ति वापी तुझ्या तरी शुभाशय श्रेष्ठा तेभ्यः सर्वदा.
काश काकी
थांब ना, लाईट इथल्या आतमध्ये लाईट नाही का कुठे? लाईट लाव ना लाईट, लाईट लाव कुठे?
आहे ना आतली लाईट. अरे याला चालता येते का?
हा
हे तुला चालता येते का?
लाईट लावले का? दे वहिनी
एक राऊंड कर्जतला झाला पाहिजे.
इथे समोर काचर काढ.
काढा तिथेच कुठेतरी. हा काढा समोरच.
हा स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. यन्मङ्गलमहेन्द्रस्य प्राप्त दिवसमागमे विष्णुविश्वमानस्य दत्ते भवतु मंगलं करो स्वस्ति ब्रह्मा स्वस्ति वापी तुझ्या कर ना कर ना बाबा.
हा काका इकडे बघा.
आपल्याला कंद आहे का बघू त्या करो स्वस्ति ब्रह्मा स्वस्ति वापी तुझ्या दया सरी शुभाशय तुम्ही लावा वहिनी. करो स्वस्ति ब्रह्मा स्वस्ति वापी तुझ्या दया सरी शुभाशय श्रेष्ठा देभ्यस्ते स्वस्ति सर्वदा.
काकी इकडे बघा एक मिनिट, दोघं पण.
लोका हळदी कुंकू वाहिता लावा तिथं. हरिद्रा सर्व वर्णवैष्णवे सौभाग्यदायिनी सर्व देवी त्वां प्रतिगृह्यताम.
काका ओ दोघं पण इकडे बघा एक मिनिट. काकी इथं बघा, इथं बघा लवकर. जुंबाक जुम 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 जुम. इकडं मस्त येते क्लिअरिटी. It's a reason.
दोघे एकाच वेळेलाच फोडा ना. संतोष तू त्या
आता नारळ फोडायचा कार्यक्रम चालू आहे.
पेढा के पेढा
हा,
बोल ना,
बाळा विलासदा पेढा घे ना.
नारळ फोडतायत. नारळ नारळ फोडण्याचा कार्यक्रम चालू आहे आता.
ए विलासदा
प्रत्येकाने एक एक नारळ
चला
पेढा पेढा
फोडायचा आता.
पशु नारळ दाखव, दाखव जिमची ताकद. ए सर एक बाजूला डोका पुढे सर.
थांब थांब थांब.
हॅलो,
तिथे एक पेढा ठेव.
येतोय ना बुवा?
काका ओ काका काय इकडं काय काय?
नारळ फोडून
<laughs> काय बोला?
ए पशु फोड परत.
झालाय, आता येतोय मी, घरी जातोय.
तू बोलला ना.
आलो ना.
अरे वा, चला रे चला.
हे किती झाले? पाच किंवा सात किंवा नऊ. पाच सहा विषम संख्येमध्ये धरा, सम नको. पाच नाव दोन चार फोडा.
ए पोपट घे पोपट.
ड्रायव्हरने फोडला का?
ए गोटे ये, ऋतिक ये, ए ऋतिक, ए शुभम कुठे? शुभम ये, अरे ये.
दोन नारळ फोडा आता, फक्त दोन.
ओ नितीन तयार आहे तिकडं. ए ओ का, ओ काका, काका,
चल ये पुढे, तू का मागे मागे.
काका फोडता का तिकडे? नितीन तयार आहे.
घे
घे चल. किती झाले? नऊ झाले ना? हा नववा असेल ना आजचा.
आठ आठ
आठ झाले, नववा आहे का?
काय
किती झाले बघ पहिले एकदा.
एक एक्स्ट्रा झाला तर फरक नाही, पण नऊ तर पाहिजेत.
नऊ झाले.
मग काय, श्यामचा आठवा आहे, न्यू नववा.
नाही, दोन आहेत.
मग दोघं जण फोडणार.
मग अकरा चालतील का?
हा मग चालेल, विषम संख्या पकडायची.
अकरा अकरा मग.
मग चल घे, तुम्ही दोघं घ्या. तिसरा एक देतो मी.
हा याच्याकडे ते अकरावा फोडायला.
हा एक नंबर.
नारळ फोडशील ना? हा मग
बुक्की टेंगुल नितीनला जा एक.
झाले किती झाले?
दहा
चला एक बाळा, तू एक छोटा. चला
झाले का नऊ?
चल रवी शेठ फोड.
हा झाले.
हम्म?
रवीने फोडला का विषय संपला.
माझ्याकडे बघ आणि फोड. हा फोड.
हा
हा हा नितीन इकडे बघ. हा क्या बात है,
चला सगळ्यांना पेढे वाटा.
क्या बात.
का ए कोण गाडी स्टार्ट करतोय? प्रथमेश स्टार्ट करतो आणि कमलेशला म्हणत एका पुढे घे तिला.
प्रथमेश ओय
हा रे प्रथमेश. हा बघ तिकडे नारळ सगळे पडतील खाली.
कुठे घेतोय का?
पुढे घ्यायचंच आहे. थांब दोन मिनिटं थांब रे.
ए थांब रे थांब. दे का पेढे वाटते पेढे. अमन दे. चल केअर तुला.
बस बस बस. चला.
जाऊ दे.
हात जोड, हात जोड. गाडी चालूच आहे, दोन मिनिटं चालूच आहे. सर्व मोकळं झालं पाहिजे.
हम्म
दादा आहे ना?
आरती करायला आली आहे मी.
पोकलन उतरलं, जस्ट पूजा चालू आहे. मला वाटलं तुम्हाला समजलं असेल.
ए दादू फोटो काढायचा.
दोघी जणी उभ्या राहतात आपण.
तू काढ व्हिडिओ काढले मी. मग इकडे बघ. हा
उभा राहा.
ला. ओ काय सोनपापडी काय
एवढी मोठी गाडी दिली, काय गिफ्ट दिलंय?
सोनपापडी सोनपापडी आहे सोनपापडी.
हा नाही नाही पडते वाटते काय हो सर? एवढी मोठी गाडी घेतली आमच्या दादांनी, काय गिफ्ट दिलंय?
दुसरी गाडी आहे, एक पण नाही.
त्या त्यात काय गिफ्ट दिले?
ते आम्ही घेतले मशीन.
ती आम्ही घेतले,
फोटो ना काढते, व्हिडिओ चालू आहे.
दुसरी गाडी एक
ती आपण घेतले ना, मग ती त्यांच्याकडून गिफ्ट देतो ना, मग काय दिलंय असं विचारते.
स्टॅच्यू कधी येईल आपला?
दोन हेल्मेट दिलेत. हा ओ काकी दोन हेल्मेट दिलेत. झाला कधीच झाला
प्रथमेश घे. भावना पेढा.
फोटो हा काढतोय आता. इकडे बघ, माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ.
तर आपली गाडी आलेली आहे आणि आता आपण फटाक्यांनी अजून आनंद साजरा करणार आहोत. इकडे आपण फटाके लावलेत वरचे आणि इकडे माळ सुद्धा लावलाय.
हे माल एवढ्या जवळ लावले बाई. गणपती बाप्पा!
ए आता तुम्हाला कसं वाटतंय? तुमची नवीन एकदम मशीन आलेली आहे.
मजा वाटली आज.
एक होती आणि आता परत दुसरी आलेली आहे. ही अशीच आपल्या घरची भरपूर भरभराट होऊ दे हीच गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना आहे. आणि दोघं पण खूप खुश दिसत आहेत. असेच चेहऱ्यावर त्यांच्या नेहमी आनंद राहावा असंच मला वाटतं, कारण ते आमच्यापेक्षा मोठेच घरातले सगळे आणि त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी कायम असतो आणि त्यांच्यामुळे सगळं सगळं असं आनंदमय वातावरण झालेलं आहे. आणि तुम्हाला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. Thank you.
धन्यवाद.
आणि तुम्हाला दोघांना दिवाळीच्या खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद तुम्हाला पण.
तर हेच होतं आपलं सरप्राईज. बघितलं असेल तुम्ही केवढं मोठं सरप्राईज आहे हे. आणि ही अशी एक आपली मशीन पुन्हा एकदा नवीन आलेली आहे. एक मशीन ऑलरेडी आहे आणि ही आपली दुसरी मशीन आता आलेली आहे आणि दिवाळी चालू झालेली आहे. आणि आज धनत्रयोदशी आहे असं मला वाटतंय. तर आजच्या दिवशी ही छान मोठी लक्ष्मी आपल्या घरी आलेली आहे. तर हेच सरप्राईज तुम्हाला सगळ्यांना द्यायचं होतं. कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटू अशाच पुन्हा एकदा छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.